झाले भांडण, झाले भांडण, झाले भांडण. Babdya बारीक आहे ते, Babdya बारीक आहे. हान तो कसं हाणतंय, तो कसं मारते त्याला, ते बघ. ते बी ते बी एवढे कुठं ते Babdya. शंभू नको त्याच्या नाद लागू, चल आपल्या इकडे. शंभू बी कुटाणखोर आहे, एक नंबरचा कुटाणे पाहिजे. त्याला बी ना त्याशिवाय करमत नाही भांडणं केल्याशिवाय, म्हणून असे भांडणं होते त्यांचे. ते बघ, ते बघ, आहे का ते बघ Babdya. अरे जरा बापल्या कसार करा रे, कसले मित्र आहेत का तुम्ही दोघ जण? अरे ए बाब्या, Babdya लाडात ला प्रेमात प्रेमात Babdya. शंभू जाऊ दे दिवशी सोडून बाबा, त्याचे नको नादी लागू ते ना. मार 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 शंभू, उडी आण त्याच्या अंगावर, जा जा मार उडी, जा जा उडी मार तू, मी आहे. काय नाही दादागिरी करते ते. तू काय की जा त्याला जरा थोडं आहे ना तुमच्या त्याला जाऊन जा, मला नाही बाबा त्याला जा, तुमच्या दोघाच्या भांडणं मला कुठे घेतो, जा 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 त्याला आहे ना, त्याला जरा थोडा ना जा जा त्याच्याकडे जा जा, घाबरू नको मी आहे, जा तू जा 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 <laughs> जा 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 जा, काय नाही करत ते. ती दादागिरी जास्त करते ते, ब्रावणी पुढं गप बसते कोण. <laughs> जा तू, घाबरू नको त्याला एवढं, नाही ब्राउनीला सांगतो मी डायरेक्ट, ब्राउनी मग हानती त्याला. Babdya masti बास झाली हा दोघांची आता, बास बास Babdya, ते बारीक आहे तुला गुढीच सांगतोय प्रेमात.
झाले का? ए झालं बाबड्या, भांडणं करून झाले का?